अ, मी अ, वर्षा संतोष जाधव सध्या कार्यरत आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गारखिंडी येथे अ, शिक्षक या पदावर कार्यरत आहे. अ, मी एक डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये या ठिकाणी हजर झाले आणि माझा पहिलाच अ, कार्य शाळेतला जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये देवादादा आले होते, देवादादा झिंजाड. त्यांची मी अ, ती अ, जी आहे एक भाकर तीन चुली जी कादंबरी आहे चारशे चोपन्न पानांची, ती कादंबरी वाचली आणि म्हणजे वाचतच राहिले वाचतच राहिले मग त्या आणि मी घरी गेल्यानंतर पान उचकलं पण मला बाकीच्या गोष्टींचा विसर पडला आणि ती मी कादंबरी वाचतच गेले वाचतच गेले. जेव्हा तीन दिवसात मी ती कादंबरी वाचून संपवली आणि खरंच अतिशय अ, सुंदर असं जे अ, कादंबरीचं जे लेखन होतं, म्हणजे खरंच अ, त्यांची ज्या आईवरती त्यांनी ती कादंबरी लिहिलेली होती आणि अ, आईवरती लिहिली म्हणजे आईला ज्या त्यांच्या जीवनामध्ये जे कष्ट सोसावे लागले आणि एवढे कष्ट सोसूनही ती स्त्री हरली नाही, कशी खंबीरपणे उभी राहिली आणि प्रत्येक संकटांवर कसं तिने मा मात केली आणि एवढ्या संकटांवर मात करूनही तिने आपल्या लेकरांना कसं वाढवलं हे या कादंबरीमध्ये अं, दि- आपल्याला वाचायला मिळालं, मला वाचायला मिळालं. म्हणजे खरंच की स्त्री ठरवलं तर काहीही करू शकते हे ह्या कादंबरीने दिलं. म्हणजे समाजाला फुक म्हणजे विना उगच नाही तिला सत्तावीस पुरस्कार मिळाले, कारण ती कादंबरी आहेच तशी. एवढ्या आवृत्त्या निघाल्या देव आणि ते जे ही कादंबरी लिहिणारे लेखक म्हणजे आमचे मातीतले, आमच्या इथल्या ज्या शाळेत ज्या गारखिंडी गावचे भूमिपुत्र देवादादा झिंजाड यांची ती कादंबरी अतिशय म्हणजे मनाला की संपूच नाही. ती कादंबरी वाचल्यानंतर शेवट आला पण शेवट झालाय असं कळालं नाही, ते असं वाटायचं अजूनही वाचावी अजूनही वाचावी, अशी ती सुंदर कादंबरी. आणि ह्या कादंबरी वाचली ना की खरंच असं वाटतं की स्त्रियांनो किती संकट तुमच्या समोर येऊ द्या पण नका ग थांबू, तुम्ही पुढे वाटचाल करा, कारण संकटांवर मात करण्याचं आपल्याला शिकवले सावित्रीमाईंनी शिकवले, जिजाबाईंनी शिकवले. किती संकट आली त्यांच्यावर तरीही त्यांनी त्या संकटातून मात करत त्या पुढे आयुष्य वेचत राहिले. आणि विशेष म्हणजे एका पुरुष लेखकाने लिहिलेली स्त्रीवादी कादंबरी, स्त्रीचं हृदयाचं तिच्या अ, सगळ्या जीवनाचं दर्शन घडवणारी कादंबरी एवढी प्रसिद्ध व्हावी आणि खरंच ती वाचण्या वाचनातून आपल्याला जीवनाची प्रेरणा मिळते. अतिशय सुंदर अशी कादंबरी आहे. मला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनीच ती कादंबरी वाचावी आणि खरंच वाचण्यासारखी कादंबरी आहे. अस- देवादादांच्या या कादंबरीच्या किती आवृत्त्या निघल्या असतील आणि अजूनही निघतील, कारण ती अगदीच मनाचा ठाव घेणारी, मनाचा वेध घेणारी कादंबरी आहे असं मला वाटतं. ही कादंबरी सर्वांनी वाचावी आणि अ, पुढे अ, स्त्रियांना त्यात ती मार्गदर्शक व्हावी आणि होईलच असं मला वाटतं.